आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. अहमदाबाद विमान अपघाताच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नागरी उड्डाण मंत्री राम मोहन, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत उच्चस्तरीय बैठक घेतली आहे. तसेच त्यांनी अहमदाबादमधील रुग्णालयात भेट दिली असून दुर्दैवी विमान अपघातातील जखमींची भेट घेतली आहे. विमान अपघातात आतापर्यंत दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला असून मेडिकल कॉलेजच्या चोवीस विद्यार्थी आणि डॉक्टरांचा यात समावेश आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेत एअर इंडियाच्या बोईंग एकशे एकाहत्तर फ्लाईटमधील दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला असून सुदैवानं एक प्रवासी बचावलाय. एअर इंडिया ही कंपनी टाटा ग्रुपनं घेतल्यानं या विमान दुर्घटनेनंतर टाटा ग्रुपकडूनही दुःख व्यक्त करण्यात आलंय. अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारत आणि सामाजिक जाणीव ठेवून टाटा ग्रुपनं विमान दुर्घटनेतील जीव गमावलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबियांना एक कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. तसेच जखमींचे वैद्यकीय खर्च देखील टाटा ग्रुपकडूनच करण्यात येणार असून आवश्यक ती सर्व काळजी आणि मदत जखमींना मिळेल असे टाटा ग्रुपनं म्हटलंय. काल रात्री आठच्या सुमारास पुण्यातील चांदणी चौकात एका कंटेनर ट्रकला मोठा अपघात झालाय. या ट्रकमध्ये बांधकामासाठी वापरले जाणारे मोठ्या प्रमाणावर लोखंडी रॉड्स होते. या अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला. यावेळी चांदणी चौकात मोठी वाहतूक कोंडीही निर्माण झाली होती. अपघात होताच काही नागरिक आणि स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली होती आणि अडकलेल्या व्यक्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मात्र रॉड्स इतके मोठे आणि जड होते की त्यांना हलवणे देखील कठीण झाले होते. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाच्या टीम तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं विधान केलंय. राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून योग्य वेळी घेतला जाणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जावी अशी मागणी शेतकऱ्यांसह त्यांच्या नेत्यांकडून केली जाते. मात्र शासन स्तरावर यावर निर्णय होणं अद्याप बाकी आहे. त्यावरूनच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे मोठं विधान केलंय. अन्नत्याग आंदोलन करणाऱ्या बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे असंही त्यांनी म्हटलंय.
वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पंढरपूर आषाढी एकादशी निमित्त मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातर्फे चार जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. यामुळे वारकऱ्यांची मोठी सोय होणार आहे. दरवर्षी मिरज रेल्वे स्थानकावरून आषाढी एकादशीला मोठ्या प्रमाणावर भाविक पंढरपूरला जात असतात. या काळात रेल्वेच्या जादा गाड्यांची मागणी होत असते. त्यानुसार जादा गाड्यांना हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. आषाढी यात्रेसाठी पालख्यांसोबत जिल्ह्यातून मार्गस्थ होणाऱ्या वारकऱ्यांच्या विविध सुविधांसाठी राज्य सरकारने जिल्ह्यास दोन कोटी एकसष्ट लाख ऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. ग्राम विकास विभागाच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध होणार असून त्यातून वॉटरप्रूफ मंडप, शौचालय, स्नानगृहे, पिण्याचे पाणी, वैद्यकीय सुविधा व ग्रामपंचायत सहाय्य अनुदानाचा समावेश आहे. मुंबई, ठाणे, पुणे महानगरपालिकांसाठी चार सप्टेंबर तर एकोणीस महानगरपालिका आणि दोनशे पन्नास पेक्षा अधिक नगरपालिकांचा अंतिम प्रभाग रचना एक सप्टेंबर पर्यंत प्रसिद्ध करण्याचे वेळापत्रक राज्य शासनानं तयार केलंय. सर्व महानगरपालिका आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांना या वेळेत सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यास सांगण्यात आलंय. इस्रायलने इराणवर हल्ला केला. इस्रायलनं इराणची राजधानी तेहरानवर बॉम्ब हल्ले केलेत. याशिवाय इस्रायलनं इराणच्या लष्करी आणि अणुऊर्जा ठिकाणांवरही हल्ले केलेत. आज भारतात चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर नऊ हजार नऊशे एकोणतीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति ग्रॅमचा दर नऊ हजार एकशे एक रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर सात हजार चारशे सत्तेचाळीस रुपये असून मुंबई, पुण्यासह भारतातील अनेक शहरांमध्ये सोन्याच्या किमतीत वाढ झाली. याशिवाय चांदीच्या किमतीत देखील मोठी वाढ झाली आहे. ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात खेळल्या जाणाऱ्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलचा दुसरा दिवस पार पडलाय. दुसऱ्या डावात सुरुवातीच्या अपयशानंतर ऑस्ट्रेलियाचं पुनरागमन झालंय. दुसऱ्या दिवसाच्या खेळाच्या शेवटी ऑस्ट्रेलियानं एकशे चव्वेचाळीस धावांवर आठ विकेट्स गमावल्या. ऑस्ट्रेलियाची एकूण आघाडी दोनशे अठरा धावांवर पोहोचली आहे. पहिल्या डावाच्या आधारे ऑस्ट्रेलियाला चौऱ्याहत्तर धावांची आघाडी मिळाली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.